नमस्कार मंडळी, नमस्कार, नमस्कार, नमस्कार. आज परत एकदा तुमची आठवण आली म्हणून व्हिडिओ घेऊन आलो. पुन्हा एकदा नमस्कार. आजचा विषय तुम्ही थंबनेलला पाहिला ना, तोच विषय. काय आहे? मरण धरण काही कोणाच्या हाती नसतंय. कोण मरण, कवा मरण आणि कसं मरण, कुठं मरण, काही सांगता येत नाही. त्याच्यामुळं आदुगर बायको मरण का आदुगर नवरा मरण, बाई मरण आधी का माणूस मरण, पोरग मरण आधी का पोरगी मरण, हे मरण धरण कोणी कोणाचं सांगत नाही. सांगतंय? नाही सांगत कोणी. कोणाला कळत बी नाही की बुवा कोणाचं मरण कशात आहे, कवा आहे कवा नाही, नाही सांगू शकणार कोणी. तशाच एका बाईचा नवरा बिचारीचा वारला, मेला, तिची एक साधी सोपी थोडक्यात आपल्यासमोर मांडतो व्यथा, व्यथाच म्हणता येईल त्या गोष्टीला. काय ना, बाया बाया भरपूर बाया आहे जगामध्ये, भरपूर बाया आहे. जेवढे पुरुष आहेत ना तेवढ्याच बाया आहेत. कोणी म्हणतंय बायाची संख्या कमी झाली आणि कोणी म्हणतंय बायाची संख्या वाढली. वाढू द्या का कमी वाहू द्या, पण जेवढे माणसं तेवढ्या बाया आहे ना. जेवढ्या बाया आहे तेवढे माणसं आहे. माणूस कधी मरण आणि बाई कधी मरण हे सांगता येत नाही. पण माणसाला जर मरण आलं तर माणूस सगळं काही घरात खाया पियाला असताना, डाळ दाना आहे, पीठ कूट आहे, मसाले पसाले भाजीपाला चट चट आहे, पण तो खाऊ शकत नाही माणूस. जर बायको गेली तर, जर बायको मेली तर माणूस खाऊ शकत नाही, कारण बनवता येत नाही, त्याच्या पोटाची आबाळ होते. पण जर माणूस गेला आणि बाई जर राहिली आणि घरात काही नसू द्या तरी बाई खाऊ शकते, टण राहू शकते. बरोबर आहे, कारण तिला कमवून आणता येतंय आणि बनवून खाता येतंय. भले माणूस कमवून आणू शकतो पण बनवून खाऊ शकत नाही. तर काय आहे, माणसाच्या या समाजामध्ये एक वेगळीच पेर करून ठेवलेली आहे, पेरणी करून ठेवलेली आहे माणसानं. कोणती जरी एखादी बाई जर तिचा नवरा मेला, जर तिचा नवरा मेला, जर ती म्हातारी असल, तर त्या बिचारीला तुकड्याला याजीस व्हावं लागतंय. नवरा मेलाय, तुकडा कसा कमवाव, कसा खावाव, याच्या बाबतीत ती हतबल होऊन जाते. द्यायला कोणी नाही, लेकरं पोसत नाही. चला जाऊ द्या, तो विषय वेगळा. पण बाई जर बिचारी नैतरपणात गेली, ती 40च्या वयात, 40च्या वयात जर गेली आणि त्याच्यापेक्षा आधीच्या जर वयात गेली, 20च्या, 25च्या, 30च्या, तर सहज तिचं लग्न पुनर्विवाह होऊ शकतो. आणि तिचा नवरा मेला काय, राहिला काय, तिचं काही घोडं आडत नाही, काही पेंड खात नाही. पण जिचं वय बिचारीचं 35, 40, 50च्या जेमतेम लगभग जवळ जवळ आहे, अशा बिचारीचं, अशा मायमाऊलीचं समाजाशी लय गुत्त आणि समाजाशी लय गुत्तय म्हणून तिला समाजाच्या आहारी जावं लागतंय. बरोबर आहे? आहारी कशा प्रकार भरपूर आहेत आहारी जायचे. काय माणूस, माणसाच्या मनामध्ये प्रेम भावना आहे, माणूस आहे भाऊ, प्रेम भावना आहे, पण माणसाच्या मनात समोरून एखादी बाई जर दिसली तर प्रेम भावना जागृत होणे साहजिक आहे. प्रेम भावना होऊ द्या जागृत झाली तर प्रेम आहे, पण माणसाच्या मनात प्रेम जागृत होऊन नजरेत वासना तयार होते. प्रत्येक माणसाच्या भले नसल, पण जेमतेम लोकायच्या मनामध्ये एखादी बाई जर दिसली, रांडव असली, नवरा मरेला असला, तर तिच्याकड बघायचा समाजातल्या लोकायचा दृष्टिकोन बदलून जातो. कोणीच तिला माय बहिणीच्या नजरेतून पाहत नाही. तसं तर आजकालच्या जगामध्ये तुरळक नातं झालंय माय बहीण म्हणजे. फक्त तेवढंच नातं इथं थोडं सांभाळल्या जाऊ राहिले, नाही तर बाकीचे नाते सगळे माणसानं चुरा करून टाकले. माणसानंच नाही, बयानं बी चुरा करून टाकले सगळे नाते. माणसालाच काय दोष देऊन फायदा आहे? माणसाच्याच खांद्याला खांदा लावून बाया बी तितक्याच दोषी आहे. असो, जाऊ द्या, तो विषय सोडा. पण जर का एखाद्या बाईचा उपयोग कोणी वेगवेगळ्या कारणानं कसा कसा घ्यायचा प्रयत्न करत असल, तर समाजाला मला तेवढंच सांगायचंय की मरण धरण कोणाचं काही हातात नाही. तिचा नवरा मेलाय, उद्या आपणही मरू शकतो, मग आपल्या बायकोचं काय?
दहातला एकच प्रश्न आहे. तिचा नवरा मेला म्हणून तुम्ही तिला या या नजरेनं पाहू राहिले, पण उद्या तुम्ही जर मेले तर तुमच्या बायकोला कोण किती नजरेनं पाहीन, हा एक मेन प्रश्न आहे. म्हणून कोणती बाई असो, बिचारीचा नवरा मेलाय ना, तो तिनं नाही मारला, तिच्यावर तो प्रसंग आला, समाजानं तिला सामावून घेतलं पाहिजे, सांभाळून घेतलं पाहिजे. जर समाजानं तिला सांभाळून घेतलं, समाजातल्या माणसानं सांभाळून घेतलं, तर ती एकटी पाडणार नाही, ती खांद्याला खांदा लावून जगू शकते. भले नवरा मरू द्या, लेकरं बाळ संघ घेऊन त्याचं शिक्षण करून ती आपलं पोट भरू शकते. पण समाजातल्या माणसानं तिला सांभाळून घेतलं पाहिजे. बरं, तिला सांभाळून घेतलं पाहिजे इथपर्यंत ठीक आहे, पण ती बी बादरीन तशी पाहिजे. नाही तर 100 बाया माग विधवा 2 बाया ह्या वाईट खोडीच्या आहे, वाईट वर्तनाच्या आहेत. राग येऊ देऊ नका, ही खरी गोष्ट आहे. 100 विधवा आहे ना, त्याच्या माग 2 विधवा अलकच चालीच्या आहेत. माणसं बरे इतके बेकार चाली आहे द्यायच्या. त्याच्यामुळं आहे ना, आजचा व्हिडिओ मी आणला की बुवा एक नवरा मरेल बाई आणि मी, तर त्या नवरा मरेल बाईच्या बाबतीत माझं एवढं मत आहे की बा समाजानं तिला सांभाळून घेतलं पाहिजे, आपल्या नजरा आवरल्या गेल्या पाहिजे. आपल्या घरी बी तेच आहे, दारी बी तेच आहे, मग एवढ्या आपल्या जीवाची माणसानं फडफड कशासाठी करायला पाहिजे? आपल्या घरी माणसाची गत अशी झालेली आहे, आपल्या घरी काय म्हणते तसं भरपूर काही 5 पकवान बनवल्या जातात, 5 पकवान बनवलेले दुर्डी पकवानानं भरेले, तरी हा बिचारा वाळल्या कुटक्याचीच आशा करण, वाळल्या कुटक्याकडंच पाहिन. प्रत्येक माणसाची जरी नसली तरी बहुतांश माणसाची हीच गत आहे. म्हणून माझं म्हणायचं तात्पर्य एवढंच आहे की माणसानं आपल्या नजरा आवरायच्या, बाईनं बी नजर आपली खाली ठेवायची. तिनं का नुसते डोळे फिरवायला सुरुवात केली की माणसं तर मग तुपाचं गाडगं आहे भाऊ, माणसं गरम व्हायला टाईम लागत नाही आणि गरम झाला की पगाळला. त्याच्यामुळं माणूस जर एकपट असन तर बाई दुप्पट आहे. माणसानं माणसाच्या नियमानं चालायचं, बाईनं बाईच्या नियमानं चालायचं. समाजामध्ये प्रत्येकाचं आपापलं मोल आहे, हे आपापलं मोल टिकून ठेवणं आपल्या हातात आहे. नाही तर लय बाया आहे मोकार आणि लय माणसं आहे मोकार, आपल्याला त्या विषयाशी घेणं देणं नाही, कोणच कोणाच्या वाटाला जायचं नाही. काय मी तर पहिल्या शब्दात सांगितलं की जर दुसऱ्याची बायको मेली तर लगेच तिच्याकडे नजरा वळवल्या जातात, पण जर मग एखादी याचीच बायको मेली तर मग याच्याकडे किती नजरा वळवल्या जातील. त्याच्यापेक्षा बंधू जर दुसऱ्याला दादा म्हणलं ना तर जग आपल्याला दादा म्हणतंय.
दुसऱ्याच्या बायकोला जर आपण बाई म्हणलं ना, तर जग आपल्या बायकोला बाई म्हणतंय. पण आपण दुसऱ्याच्या बाईकडे जर कानाडोळा केला ना, तर आपल्या बायकोकडे 10 जण कानाडोळा करतात. त्याच्यामुळं सांगणं एकच आहे मित्रांनो, की माझ्या विधवा बहिणीनं आपली पायरी सांभाळून आपण आपलं जीवन जगायचे. आणि माझ्या बंधूला बी सांगणं आहे, समाजातील बंधूंना, की भाऊ, आपली पायरी पाहून ती बाई जगू राहिली ना, मग तिला उत्तेजित करायची काही गरज नाही, तिला चिमटा घेण्याची काही गरज नाही, खोडसाळपणा दाखवायची काही गरज नाही. जर एखाद्या माणसानं खोडसाळपणा दाखवला तर त्या बाईनं सुद्धा त्याला इंगा दाखवल्याशिवाय राहायचं नाही. एवढं सांगतो दादा हो, आणि बस करतो. व्हिडिओ मोठा होईन म्हणून आटपतं घेतो. जर तुम्हाला आवडलं असन तर सांगा, नसन आवडलं तरी सांगा. व्हिडिओ लंबा होतोय. धन्यवाद.